आठ हजार रुपयात एक जोड आणि ही चार पिल्लं द्यायची आहेत राजहंसाची. कमी जास्त काही होणार नाही. खरेदी करायचं असेल तरच कॉल करा. पाच हजार रुपयाला जोड आणि तीन हजार रुपयाला ही पिल्ली, असे आठ हजार रुपयाला एक जोड आणि पिल्लं द्यायचे आहेत. खरेदी करायचं असेल तरच कॉल करा, विनाकारण कॉल करून चौकशी करू नका. एक जोड आणि चार पिल्लं म्हणजे सहा नग आहेत. सहा नग आठ हजार रुपये द्यायचे आहेत. नर मादी आणि चार पिल्लं आठ हजार रुपयाला द्यायचे आहेत. संपर्क करा, याच्यात एक रुपया कमी होणार नाही. खरेदी करायचं असेल तरच कॉल करा, विनाकारण कॉल करू नका. एक जोड आणि चारच पिल्लं द्यायचे आहेत. एक जोड ठेवायचे आहे आपल्याला.